लेक लाडकी योजना पहा, मुलींना एक लाख एक हजार रुपये भेटणार आणि त्यासाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्याचा अर्ज कसा भरायचा, याच्या पात्र पात्रता अटी व शर्ती एकूण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे आणि कोणत्या मुली या योजनेसाठी पात्र आहेत हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारकडून अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. पहा, लाडकी बहीण या योजनेला मिळ महिलांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. त्यानंतर सरकारने लाडका भाऊ योजना ही सुरू योजनेची घोषणा केली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. पण त्यापूर्वीच राज्यातील महिलांसाठी एक योजना सरकारने जाहीर केली होती. पहा, त्या अंतर्गत घसघशीत रक्कमही मिळते. या योजनेनुसार एखाद्या घरात मुलीने जन्म घेतला तर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला एक लाख एक हजार रुपये टप्प्याटप्प्याने देण्यात येणार आहेत. पहा, नेमकी ही योजना काय, त्यासाठी कोणत्या अटीची पूर्तता करावी लागते त्याची तर त्याची सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर पहा, लेक लाडकी योजना राज्य सरकारने महिलांसाठी या आधीपासून अनेक योजना सुरू केल्या आहेत. लाडकी बहीण योजनेपूर्वीच त्यांनी लेक लाडकी योजना ही सुरू केलेली होती. मुलीच्या जन्मापासून ते अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण न एक लाख एक हजार रुपये हे रक्कम प्रदान करण्याची योजना आहे. पहा, पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारकांना कुटुंबात एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य राज्य सरकारकडून देण्यात येत आहे. आणि पहा, कोणत्या टप्प्यावर किती पैसे मिळणार हेच आपण पाहणार आहोत. बघा, मुलीच्या जन्मानंतर पाच हजार रुपये या कुटुंबाला मिळणार आहेत. ही मुलगी पहिलीत गेली की तिला सहा हजार रुपये मिळणार आहेत आणि सहावीत गेली की तिला सात हजार रुपये मिळणार आहेत. तसेच पुढच्या शिक्षणासाठीही सरकारकडून पैसे हे दिले जातील. पहा, ही मुलगी अकरावीत गेली की तिला आठ हजार रुपये हे दिले जाणार आहेत. तर वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये सरकारकडून दिले जातील. आपण याच्या अटी काय आहेत हे पाहूया. बघा, एक एप्रिल दोन हजार तेवीस या दिवसानंतर जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीसाठी सरकारने ही विशेष योजना आखली आहे. पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींना ही योजना लागू आहे. पहा, ज्या कुटुंबातील मुलीला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे बघा, ते कुटुंब महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच या कुटुंबात बँकेचे या कुटुंबाचे बँकेत खातं असणं आवश्यक आहे. मुख्य म्हणजे या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, म्हणजे त्यांचा उत्पन्नाचा जो दाखला आहे तो एक लाखाच्या आत असावा. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असेल. तर पहा, याचा अर्ज कसा भरायचा हे आपण पाहूया. बघा, तुम्ही जिथे राहता तिथल्या अंगणवाडीत तुम्ही अर्ज करू शकताय. या अर्जात तुम्हाला काही वैयक्तिक माहिती भरावी लागते, ती माहिती कोणती हे आपण पाहूया. तर पहा, तुम्ही जिथे राहता तिथल्या अंगणवाडीत तुम्ही अर्ज करू शकताय. तर या अर्जात तुम्हाला काही वैयक्तिक माहिती भरावी लागते. तर मोबाईल नंबर, रहिवासी पत्ता, मुलीची माहिती, बँक खात्याची माहिती देऊन हा अर्ज करता येऊ शकतोय. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक अकाउंट जोडताना आई व मुली या दोघींचे जॉईंट अकाउंट असणे हे आवश्यक आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही हे जॉईंट अकाउंट ओपन करणार आहे त्यावेळेस तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर लेक लाडकी योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात हे पाहूया. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करणे आवश्यक आहे, जसे की लाभार्थी मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंबाच्या उत्पन्नाचा दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र, पालकांचे आधार कार्ड, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजेच की त्याचे झेरॉक्स, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्डाची झेरॉक्स असते ते झेरॉक्स पाहिजे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक अकाउंट देताना मी मागच्या सांगितल्याप्रमाणेच तुम्ही आई व मुलीचं जॉईंट अकाउंटच ओपन करून द्यायचं आहे. मुलीचं आधार कार्ड असणे आवश्यक आहे आणि व्यवस्थित सर्व डॉक्युमेंट तुम्ही जमा करायचे आहेत. पालकांचे मतदार ओळखपत्र लागणार आहे पहा, आणि लाभार्थी महिलेचा शाळा सोडल्याचा दाखला आवश्यक आहे. आणि अंतिम लाभासाठी म्हणजेच की लेक लाडकी योजनेचा ज्यावेळेस शेवटचा हप्ता त्या मुलीला भेटणार आहे त्यावेळेस ती मुली मुलगी अविवाहित असणे गरजेचं आहे, म्हणजेच की त्या मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक आहे. तर एकूणच आपण पाहिलं की लेक लाडकी योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत, हे सर्व डॉक्युमेंट जमा अंगणवाडीत जमा करून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकताय पहा. आणि हा लाभ फक्त दोनच मुलींपुरता मर्यादित आहे, म्हणजेच की एका महिलेला एकच मुलगी असेल तर ती या योजनेसाठी लाभ घेऊ शकते. पहा, तिसरे अपत्य जर त्यांना झाले तर त्यांनी या योजनेसाठी अपात्र आहेत. फक्त दोनच मुलांसाठी या योजनेचा लाभ त्यांनी घेऊ शकताय. तर अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारी नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम तुम्हाला अगोदर भेटेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना लेक लाडकी योजनेसंदर्भात काही अडचण असेल तर समजेल. आणि जरी तुमची काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.